बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या घडामोडीनं. मावळ या ठिक पुण्यामधल्या हे गाव आहे आणि पुण्यामध्ये नदीत बुडून या तिघांचा मृत्यू झालाय. पाण्यामध्ये जो एक व्यक्ती बुडत होता त्याला वाचवण्याकरता सहा जण गेले आणि त्या सहा जणांपैकी तिघे जण पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बुडाल्याचं कळतंय. मावळमध्ये धुळवडीच्या सणाला या घटनेमुळे गालबोट लागलंय. आपण अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी अविनाश परबत आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. अविनाश, अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. धुळवड संपत आलेली होती आणि ही घटना घडलेली आहे. तीन जण बुडाल्याचं कळतंय. आपल्याकडे असलेली माहिती काय?
हो, नक्कीच संपूर्ण देशभरामध्ये आज दिवसभर धुळवडीचं मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे, परंतु आता अतिशय दुर्दैवी घटना समोर येत आहे.
जी
इंद्रायणी नदीवरील बोडकेवाडी बंधाऱ्यावर जलोपसा केंद्राजवळ सहा तरुण पोहण्यासाठी पिंपरी चिंचवडमधून गेले होते. त्यापैकी ती त्यापैकी एक तरुण हा बुडत असताना त्याच्या मित्रांनी पाहिलं आणि त्या वाचवण्यासाठी तिघे जण पाण्यात उतरले होते आणि त्यापैकी तिघही वाचवण्याच्या दरम्यान त्या तिघांचाही मृत्यू झालेला आहे. परंतु ज्याला वाचवण्यासाठी गेले ते हा वाचलेला आहे. परंतु अतिशय दुर्दैवी घटना ही मावळमधून आता समोर येत आहे. हे तिघ हे सहाही जण पिंपरी चिंचवड शहरातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे आणि हे धुळवड खेळल्यानंतर पोहण्यासाठी हे मावळामध्ये गेले असताना ही अशी दुर्दैवी घटना समोर आली आहे.
जी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या विस्तृत माहिती करता. तर मावळमधली ही घटना आहे. मावळमध्ये नदीत बुडून तिघांचा मृत्यू झालाय. आज दिवसभर धुळवडीचा उत्साह होता, मात्र पिंपरी चिंचवडच्या बाजूला मावळ या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली.